नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सर्दी, खोकला आणि कफ यावर गुणकारी असणारी आलेपाकाची वडी किंवा आल्याची वडी कशी बनवायची ते बघूयात. अगदी दोन पदार्थांमध्येच ही वडी तयार होते. अगदी तिखट आणि घशाला शेक बसणारी अशी ही सुंदर आणि चविष्ट अशी आल्याची वडी तयार होते. तर आपण आलेपाकासाठी इथे शंभर ग्रॅम आलं घेतलेलं आहे. तर हे आलं कोवळं न घेता अगदी पूर्ण वाढ झालेलं किंवा जून असं आलं घ्यायचं आहे. म्हणजे या आल्यामध्ये भरपूर असा तिखटपणा असतो. आलं सुरुवातीला घेतल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण यावर खूप अशी माती असते. स्वच्छ धुवून झाल्यावर ते कोरडं करून घ्यायचं व त्यानंतर आपण चाकूने किंवा पिलरने अशा पद्धतीने याचं साल काढून घ्यायचं. कोपऱ्या कोपऱ्यामध्ये देखील खूप माती असते, तर आपण चाकूच्या पुढील टोकाने आल्याचं अगदी व्यवस्थित सर्व सालं काढून घ्यायची. उरलेल्या देखील आल्याचं आपण अशाच पद्धतीने सर्व सालं अशी काढून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने सर्व आल्याची आता सालं काढून झालेली आहेत. तर हे आलं आता सगळं स्वच्छ झालेलं आहे. हे आपण आता कट करून घेऊया. तर आल्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आलं उभं न पकडता असं आडवं पकडून त्याचे आपण बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. उभं धरलं आलं तर यातील धागे असे मोठे मोठे खूप असे शिल्लक राहतात व ते मिक्सरमध्ये बारीक होत नाहीत. त्यामुळे आलं आडवं पकडायचं व त्याचे आपण छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. सर्व आलं आपण अशाच प्रकारे कापून घेणार आहोत. त्यामुळे ते मिक्सरमध्ये अगदी छान असं बारीक होतं. सर्व आलं आता कट करून झालेलं आहे. तर आपण हे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया. छोट्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे कारण त्यामध्ये चांगली बारीक पेस्ट अशी तयार होते. भांडं हे पूर्णपणे कोरडं असलं पाहिजे. आता यामध्ये पाणी वगैरे काहीच न वापरता एकदम आपण याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हा आता आल्याचा किस तयार झालेला आहे, तो आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. साखरेचं प्रमाण ठरवण्यासाठी हा आला आल्याचा किस आपण मोजून घ्यायचा आहे. आल्याचं वजन न बघता आपण हा अशा प्रकारे आल्याचा किस मोजून घ्यायचा व या प्रमाणात एक वाटी आल्याचा किस तयार झालेला आहे. तर मी इथे दीड वाटी साखर घेणार आहे. तुम्ही दुप्पट देखील घेऊ शकता साखर, दोन वाट्या साखर देखील घेऊ शकता. न तर त्यामुळे काय होईल की आलेपाक हा खूप गोड होतो, तर त्यामुळे मी इथे दीड वाटी साखर घेतलेली आहे. आलं आणि साखर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून हे आता आपण एकत्रितरित्या बारीक असं याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी बारीक आणि अशी गुळगुळीत पेस्ट तयार होते.
तर आता आपण आलेपाक बनवायला घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपण आलेपाक ज्या प्लेटमध्ये आपण सेट करणार त्या प्लेटला अगदी पाव चमचा तूप टाकून व्यवस्थित ते पसरून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपण आलेपाक ज्यावेळी यामध्ये करू तर त्या वड्या अगदी सहज सुटतात, निघून येतात. तर त्यासाठी तूप लावून घ्यायचं. आता आपण आलेपाक तयार करायला घेऊया. तर गॅसवर कढई एक तापत ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यम ठेवायची व यामध्ये आता आपण आलं आणि साखर जे मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं ते सर्व कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवायची नाही, नाहीतर हे मिश्रण करपू शकतं. आता मात्र हे मिश्रण सतत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये साखर असल्यामुळे सुरुवातीला हे मिश्रण पातळ असं होतं. जसजसं हे मिश्रण शिजेल तसतसं हे घट्ट होत जातं. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हा आपला आलेपाक तयार होतो. पाच ते सात मिनिटांनंतर कडेनं थोडीशी अशी साखर पुन्हा तयार होते, असं पांढरट असा लेअर कढईला दिसू लागतो. तर त्यावेळी समजायचं की आपला आलेपाक हा तयार झालेला आहे. मिश्रण मात्र हे सतत असं परतत राहायचं. अशा पद्धतीने पाच ते सात मिनटं हे मिश्रण आता मी शिजवून घेतलेलं आहे. कढईनं तुम्ही बघू शकता की याला कढईनं ही साखर परत त्याची विरघळलेल्या ह्याची परत साखर तयार व्हायला लागते. आलेपाकाचं मिश्रण जवळजवळ आठ ते दहा मिनटं शिजवल्यानंतर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. काही कारणानं माझा हा व्हिडिओ डिलीट झाला, त्यामुळे मी हे दाखवू शकले नाही. तर ही वडी आता पाच मिनटं झालेली आहे. थोडीशी थंड झाली की यावर आपण लगेच लगेचच चाकूने कट मारून घ्यायचे आहेत. अगदी छोट्या शंकरपाळीच्या आकाराच्या आपण वड्या करून घ्यायच्या आहेत. ही वडी आत्ता जरी ट्रान्सपरंट दिसत असेल तर जसजसं थंड होईल तशी त्या मिश्रणामध्ये साखर ही पुन्हा तयार होते व वडी ही आपली चांगली पिवळी धमक अशी छान होते. तर अगदी आपण औषधाप्रमाणे ही वडी खाणार तर अगदी छोटी छोटी अगदी शंकरपाळी असते त्या आकाराची मी इथे ही आल्याची वडी कट करून घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. ही वडी लगेचच सेट होते. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही वडी सेट होते व याचा रंग देखील आता किती सुंदर आलेला आहे बघा. तर ही वडी आता आपण चाकूने काढून घेऊया. चाकूने काढताना ती अगदी सहज सुटी होते. आपल्याला आपण या प्लेटला तूप लावल्यामुळे वडी अजिबात चिटकून बसत नाही. तुम्ही इथे बघू शकता, अगदी सहजरित्या ही वडी निघते. अगदी लहान लहान आकारात मी या वड्या केलेल्या आहेत. अगदी सुंदर, चविष्ट आणि तिखट अशा वड्या या तयार होतात. तर तुम्ही ते बघू शकता. ही खूप वडी जाड देखील करायची नाही, अशा पद्धतीने पातळच वडी तयार करायची आहे. त्यामुळे एका वेळी एक आपण ही सहज संपवू शकतो. घशाला चांगला शेक बसतो व सर्दी खोकल्याचा प्रथमोपचार म्हणून आपण ही आल्याची वडी घरामध्ये नक्की करू शकतो. अजूनही थंडीचे दिवस आहेत तर ही आल्याची वडी मी सांगितलेल्या प्रमाणानुसार घरी एकदा नक्की करून बघा.
सर्दी, खोकला.
आणि कफ यावर अत्यंत गुणकारी, त्याचप्रमाणे तोंडात विरघळणारी अशी ही आलेपाकाची वडी तयार झालेली आहे. ती सर्वच जण खाऊ शकतात. लहान मुलांना देताना मात्र या वडीमध्ये साखरेचं प्रमाण आपण थोडंसं वाढवलं तरी चालेल. त्याचप्रमाणे एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवल्यास ही वडी खूप दिवस टिकते, अजिबात खराब होत नाही. आजचा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तर नक्कीच करा. त्याचप्रमाणे अशा साध्या आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी Neeta Adurkar रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.